नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कुरडई कांदा करणार आहोत. तर ही कुरडई आपण अर्धा तास भिजवून घेतलेली. जर तुम्हाला लगेच कुरडईची भाजी करायची असेल, घाई असेल तर कुरडई गरम पाण्यामध्ये भिजवायची, ती लगेच भिजते. मी निवांत असल्यामुळे अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. एक मोठा कांदा कापलेला आहे आपण कुरडई कांद्यासाठी, एक मिरची कापलेली आहे, कोथमीर कढीपत्ता कट केलेला आहे आणि लसूण ठेचलेला आहे. याच्यामध्ये लसूण जर ठेचून टाकला तर लसणाचा वास चांगला येतो. आपण आता भाजी फोडणी देऊ. आपण आता कढईमध्ये तेल टाकलं होतं, जिरं, मोहरी, लसूण आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मिरच्या टाकणार आहोत. आपण आता ह्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत कापलेला. कांदा चांगला परतून घेऊ. आपण कांदा परतताना मीठ टाकलेला आहे. यात आपण आता हळद आणि मसाला टाकलेला आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आपण आता आपली कुरडई टाकणार आहोत. जी भिजवलेली ती कुरडई त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण. चांगली मिक्स करून घेऊ. आपण आता कुरडई चांगली परतलेली आहे, मिक्स केली होती ती. त्याच्यामध्ये आपण ती कुरडई भिजवली होती तेच पाणी टाकणार आहोत थोडंसं. ते पाणी का टाकायचं, त्या पाण्याला ना जी चव उतरलेली असते कुरडई भिजवलेली ती त्या चव परत कुरडईमध्ये येते. आणि 2 मिनटं झाकण ठेवून आपण ही भाजी शिजून घेऊ. पाणी आटवून घ्यायचं पूर्ण, म्हणजे भाजी कुरडई जर आपली चुकून जास्त भिजली नसेल तर ती यामध्ये शिजून जाईल. आपण आता कुरडई शिजून झाकण ठेवून घेऊ. आपल्या भाजीचं पूर्ण पाणी आटलेलं आहे. आपण आता कोथमीर टाकलेली, कोथमीर आता मिक्स करू. यामध्ये तुम्ही मॅगी मसालाही टाकू शकता. मॅगी मसाला टाकल्यावरती आणखी टेस्ट येते. अशा प्रकारे तयार आहे आपला गव्हाच्या कुरडईपासून केलेला कुरडई कांदा. अशा प्रकारे तयार आहे गव्हाच्या कुरडईपासून केलेला कुरडई कांदा. झटपट होणारा, भाजीला काही नसेल त्यावेळेस करता येणारी सोपी रेसिपी ही.